श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे 16 फेब्रुवारी, वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे माघ महिन्यातील द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी. माघ महिन्यातील या संकष्टी चतुर्थीला द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखलं जातं. संकष्टी चतुर्थीचं व्रत हे प्रत्येक महिला आपल्या घरामध्ये करत असते. हे व्रत का केलं जातं तर आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या सुखी संसारासाठी आणि त्याचबरोबर अखंड सौभाग्यासाठी हे व्रत केलं जातं. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण गणेशाची पूजा करत असतो. गणपती जे आहेत तर ते विघ्नहर्ता, संकटमोचन, बुद्धीचे देवता आहेत. त्यांची उपासना केल्यामुळे आपल्या घरातील सर्व संकटे, विघ्न, अडचणी दूर होऊन सुख आणि सौभाग्याची प्राप्ती आपल्याला होत असते. आपल्या मुलांच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत असतात. तर अशाच पद्धतीचा हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या मुलांवरती, मुलींवरती श्री गणेशाची कृपा व्हावी, त्यांच्या जीवनातील सर्व विघ्न, अडचणी, दोष, संकटे, नजरदोष, चिडचिडपणा, त्यांचा हट्टीपणा, आजारपण संपून जावेत. त्याचबरोबर त्यांची अभ्यासात प्रगती व्हावी, नोकरीत त्यांना खूप भरघोस यश मिळावं, त्यांच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, यासाठी हा एक प्रभावी उपाय आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करण्यासाठी सांगितला जातो. त्यामुळे आपण आज या व्हिडिओमध्ये हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि आपल्या मुलांवरती श्री गणेशाची कृपा होण्यासाठी कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहिला अजिबात विसरू नका. आत्ताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला आपल्या मुलांची खूप काळजी असते. माझा मुलगा किंवा माझी मुलगी ती कितीही लहान असेल किंवा कितीही मोठी असेल, पण ती आत्ता सध्या कुठेही मागे राहता कामा नये. त्याचबरोबर ती घराच्या बाहेर पडलेली आहे किंवा मुलगा घराच्या बाहेर पडलेला आहे, मग तो सुखरूप घरी यावा, त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारची अडचणी, संकटे येऊ नये, अशा पद्धतीचे आपल्या मनामध्ये अनेक विचार चालू असतात. पण या आत्ताच्या सध्याच्या या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये काही उपाय सांगितले जातात. हे उपाय जर आपण केले तर कुठे जरी आपल्या मुलांच्या कुंडलीतील ग्रह हे कमजोर झालेले असतील, ग्रह हे त्यांना अशुभ परिणाम देत असतील तर ते आपल्या मुलांना शुभ परिणाम देतील. त्याचबरोबर नोकरीमध्ये काही अडचणी येत असतील तर त्या अडचणी त्यांच्या दूर होतील, त्यांच्या करिअरमधील अडचणी दूर होतील, अभ्यासातील अडचणी दूर होतील आणि त्याचबरोबर त्यांना भरघोस यश देखील मिळेल. तर असा हा प्रभावी उपाय हा तुम्ही मुलांसाठी, मुलींसाठी करू शकता.
आणि त्याचबरोबर हा उपाय आपल्याला उद्या संध्याकाळी 5 ते 7चा जो कालावधी असतो, ज्यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते, या कालावधीमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. नाही तुम्हाला 7 पर्यंत शक्य तर रात्री 10 वाजेपर्यंत, 11 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता, काहीच अडचण नाही. ज्यावेळेस तुमचे मुलं किंवा मुलगी घरी येईल त्या वेळेमध्ये करा. वयाची कोणतीही मर्यादा नाही आहे. तुमचा मुलगा किंवा मुलगी कितीही लहान असली तरीही चालेल, त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायासाठी आपल्याला एक उतारा तयार करायचा आहे आणि हा उतारा आपल्याला आपल्या मुलांवरनं उतरवून फेकायचा आहे. हा उतारा कसा तयार करायचा याची आता आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या मुलांवरती भरभरून कृपा होईल. तर बघा काय होतं, मुलं खूप अभ्यास करतात पण तरी त्यांच्या अभ्यासाचं जे काही आहे तर ते लक्षात राहत नाही. परीक्षेसाठी जर मुले गेले तर ते सर्व विसरून जात असतात. नोकरीसाठी ते खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात पण तरीही त्यांना पाहिजे तशी मनाजोगी नोकरी मिळत नाही. त्यांच्या करिअरमध्ये अनेक अडचणी येत असतात. त्याचबरोबर नजरदोषीचा देखील मुलं सामना करत असतात. नजर ही बाहेरच्यांची, शेजारच्यांची, नातेवाईकांची, त्याचबरोबर आईवडिलांची देखील लागू शकते. तर ही जी काही नजर आहे ज्यावेळेस मुलांना लागते त्यावेळेस मुलांचा हट्टीपणा, चिडचिडपणा, तापटपणा हा वाढत असतो आणि आपण त्या गोष्टींना मग शेवटी खूप कंटाळून जात असतो. आईवडिलांमध्ये मुलांमध्ये खूप भांडण होत असतात. त्याचबरोबर त्यांचे आजारपण जे आहे तर ते सतत वाढत असतं. मुलं हे खूप कंटिन्यू आजारीच पडत असतात. हे का होतं? कुठेतरी नजर दोष, कुठेतरी कुंडलीतील दोष, कुठेतरी अनेक प्रकारचे दोष हे तयार झालेले असतात आणि हे दोष दूर करणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. त्यावेळेस आपल्याला हे उपाय सांगितले जातात. संकष्टी चतुर्थी ही श्री गणेशाला समर्पित आहे आणि गणेश बाप्पा जे आहेत तर ते कशाचे प्रतीक आहे तर ते बुद्धीचे प्रतीक आहेत, प्रथम पूजनीय आहेत. एकदा की श्री गणेशाची आपल्या मुलांवरती, मुलींवरती कृपा झाली तर ते जीवनामध्ये परत मागे वळून बघणार नाही, इतका प्रभावी असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम उद्या शक्य झालं तर मुलांकडनं गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. नाही मुलांना शक्य तर मग तुम्ही स्वतः करू शकता. त्यानंतर तुम्ही गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे, मुलांकडनं देखील म्हणून घ्यायचं आहे. नसेल मुलांना म्हणणं शक्य तर मुलांच्या डोक्यावरती तुम्ही स्वतः हात ठेवायचा आहे आणि ते गणपती अथर्व शीर्षम तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करत असताना तुम्हाला काय करायचं आहे तर सर्वात प्रथम तुम्हाला काही वस्तू घ्यायच्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला
कोणकोणत्या वस्तू लागणार आहेत तर ते आपण सर्वात प्रथम बघूया.
तर बघा, जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, तुम्ही नंतर एखाद्या चतुर्थीला करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला आता सर्वांच्याच आजूबाजूला कडुलिंबाचं झाड असतं, त्या कडुलिंबाच्या झाडाखाली साक्षात 64 योगिनी हा निवास करत असतात. तर कडुलिंबाच्या झाडाचा थोडासा पाला म्हणजेच पानं तुम्हाला घ्यायची आहेत. त्यानंतर तुम्हाला आपल्या सर्वांच्याच घरामध्ये लसूण असतो. लसूण हा कशाचं प्रतीक असतो तर ते राहू आणि केतूचं प्रतीक असतं. त्यामुळे लसूणची जी वरची साल असते बघा, तर ती तुम्हाला घ्यायची आहे. लसूणची साल, कडुलिंबाच्या झाडाचा पाला, त्यानंतर तुम्हाला आपल्या घरामध्ये शिरई असते, तर त्या शिरईचा तुम्हाला छोटासा फड काढून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 3 वाटाची माती म्हणजे ज्या ठिकाणी 3 रस्ते एकत्र येतात त्या 3 ठिकाणच्या रस्त्याची माती तुम्हाला घ्यायची आहे. आता नाही शक्य 3 रस्त्याची माती एकत्र करणं, तर मग तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे रोड असेल तिथली थोडीशी माती तुम्ही आणू शकता. नंतर मग तुम्हाला 5 ज्या सुकलेल्या लाल मिरच्या असतात त्या घ्यायच्या आहेत, त्याच्याबरोबर एक तुरटी आणि त्यानंतर त्यावरती थोडंसं खडे मीठ ठेवायचं आहे. हे सर्व साहित्य एकत्र झालं की नंतर तुम्हाला काय करायचं आहे तर हे साहित्य मुलांच्या डोक्यावरनं तुम्हाला 7 वेळेस उतरवायचं आहे. उतरवत असताना पायाकडे डोक्याकडनं यायचं आहे, डोक्याकडून पायाकडे असं सरळ 7 वेळेस खाली उतरवत यायचं आणि माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी आहेत तर ते संपलेले आहे अशा पद्धतीचा भाव तुम्हाला तुमच्या मनामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर हे जे सर्व साहित्य आहे तर ते मुलांवरून उतरवलं की नंतर ते तुम्हाला दक्षिण दिशेला टाकून द्यायचं आहे तुमच्या घराच्या बाहेर येऊन. आता मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर मुलांच्या फोटोवरनं हा उपाय करा. जर घरामध्ये 2 मुलं असतील तर दोघांसाठी सेपरेट सेपरेट तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर अशा पद्धतीने ह्यातलं जर एखादं साहित्य तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ते स्किप केलं तरीही चालेल. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो अनुभव आहे तर तो येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.